नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सोनवणे आपलं सहर्ष स्वागत करतो. आपण आपले मल्चिंग पाहतो, तुम्ही पाहू शकता आपलं मल्चिंग आपण हातरून घेतलं ढेमशी पिकासाठी. पण मल्चिंग हातरून घेतल्यानंतर आपण असं पूर्ण मल्चिंग हातरून आपण घेतलंय, फक्त आपण कुठं कुठं माती लावलेली, पूर्ण माती लावलेली नाही. मग ते माती लावण्यासाठी आपण ट्रॅक्टरचं जुगाड बनवलंय. आपला ट्रॅक्टर जॉन डिअर तीस अठ्ठावीस एन. तर तुम्ही पाहू शकता हे आपण असं जुगाड बनवलंय. आपल्या सरी काढायचे जे हे असतात कोंबडे, त्यात एक साईडचं पान काढून आपण हे माती लावण्याचं काम करतोय. पाहू शकता आपलं ते कमी पडलं तर आपलं अवजार कसं पूर्ण काकऱ्याचं अवजार डिटेचेबल आहे, म्हणजे प्रत्येक पार्ट सेपरेट सेपरेट होतो आपल्याला. मग हे काकऱ्याचे पण घेतले, ते अंतर बसत नसल्यामुळे आपण थोडंसं ऍडजस्ट करून साईडला बसवले. मग दाखवण्याचा प्रयत्न करतो कसं जुगाड बनवलं आपलं ती. तुम्ही पाहू शकता असं आपण माती लावण्यासाठी जुगाड बनवलं. हे हे पूर्णपणे आपण आपल्या अवजाराचा वापर करून बनवले, आपण का वेगळं घेतलेलं नाही. आपला अवजार जे आहे काकऱ्याचा अवजार, तुम्ही पाहू शकता काकऱ्याचे फण आहेत, तिथं ऍडजस्ट होत नसल्यामुळे आपण हे एक्स्ट्रा ह्याला पट्ट्या ऑलरेडी असल्यामुळं हे तिथं अवजाराला फिट करून घेतलं, साईडला बाहेर काढलं थोडं, जेणेकरून आपली माती लागण्यास सोपं झालंय. पाहू शकतो पाठीमागे माती लावलेली, इकडं पण आपण माती लावली. असं आपण हे जुगाड बनवलंय, सोप्यात आहे आपलं, कारण हे अवजार जे आहे काकऱ्याचं पूर्ण म्हणजे फाईव्ह इन वन आहे. त्या ह्या अवजारामुळे आपण काकऱ्या घालू शकतो, सरी काढू शकतो, बेड टाकू शकतो, पाळी घालू शकतो पिकाला. तर एकाच वेळेस फाईव्ह इन वन अवजार आहे घेतलेला आहे बारक्या ट्रॅक्टरसाठी. आपण हे आपलं जॉन डिअरचा शॉर्ट ट्रॅक्टर आहे आपला, त्यासाठी घेतलेला अवजार आहे. तर हे सगळं आपण पूर्ण आपल्या अवजारात बनवलंय. आपण हे सगळं जे बनवलंय सगळं आपण अवजाराचे आपलं वेगळं काय म्हणजे बेड म्हणजे माती लावायचं अवजार नाही, पण आपण त्यातल्या त्यात सोपं करून घेऊन आपल्याला हे अवजार बनवलं आपण आपल्यासाठी माती लावण्यासाठी. आधी मल्चिंग हातरून घ्यायचं आपण त्याचं, आणि नंतर हे साईडने अशी माती लावण्याचं काम चालू आहे आपलं, जेणेकरून आपलं मल्चिंग झाकलं जाते व्यवस्थितरित्या. पाहू शकता आपण इकडे मल्चिंग झाकले आणि इकडे माती लावायचं काम राहिलं आपलं. थोडंसं ते वळण्यासाठी आपण समोरून जागा ठेवली, कारण मल्चिंग फाटून जाईल ट्रॅक्टर वळताना, समोर जागा नसल्यामुळं पाठीमागं आपण असं परत बेड सरळ करून आपण ते सरळ करून घेतोय असं पुढं आपण, आणि अशा पद्धतीने आपण माती लावून घ्यायची. जरी कोणाला अवजार पाहिजे असेल तर आपल्याला कर्जत तालुका, जिल्हा अहमदनगर, मिरजगाव, अहिल्यानगर, तर मिरजगावला अवजार भेटतं आपल्याला. तर मी तुमच्याकडे म्हणजे सेपरेट तुम्हाला बेड काढायचं, म्हणजे सेपरेट मल्चिंग हातरण्यासाठी अवजार घ्यायचं नाही, आपण स्वतः मल्चिंग हातरायचं आणि ह्या अवजार साईने माती लावून घ्यायची. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.